नदीच्या तळाचे व काठांचे खनन होते, म्हणजे ते खणले, खोदले जातात.
बोला ना. जोड ये असे जोड.
यामुळे घळई, व्ही आकाराची दरी आणि धबधबा इत्यादी भूरूपे तयार होतात.
हे गमा तर.
घळई. मुलांनो, तुम्हाला समोर दिसत आहे ती घळई आहे. घळई म्हणजे खोल व अरुंद दरी होय. घळईचे उतार अत्यंत तीव्र व जवळजवळ उभे असतात.
धर रे असं हातात धर.
व्ही आकाराची दरी. नदीच्या खनन कार्यामुळे तयार होणारे हे एक भूरूप आहे.
बघा, अशी असते व्ही आकाराची दरी. हम्म?
व्ही आकाराची दरी नदीच्या उगमाकडील भागात तयार होते.
ही नदी वाहत येते. हा पहाड. हम्म?
नदी प्रवाहाच्या पृष्ठालगत उभे खनन वेगाने होते.
मग याच्यातून अशी पाणी वाहत जाते. ही व्ही आकाराची दरी तयार होते. हम्म?
त्या मानाने दरीच्या उताराच्या भागात खनन कमी होते.
इथं खनन. हे बघ.
त्यामुळे त्यांची उंची जास्त राहते.
हम्म?
परंतु काठांचे खनन होत गेल्याने नदीचे पात्र पृष्ठभागालगत रुंद होत जाते.
हे बघ.
त्यामुळे दरीस व्ही या इंग्रजी अक्षरासारखा आकार प्राप्त होतो.
असं बघ, आलं लक्षात? असा व्ही आकार तयार होतो ना, आणि मग त्याच्यातून असं पाणी वाहत.
धबधबा. धबधबा म्हणजे बऱ्याच उंचावरून थेट खाली पडणारा पाण्याचा नैसर्गिक प्रवाह होय.
आणि मग धबधबा काय आहे, असा उंच पहाड असतो ना, आणि मग त्याच्यावरून असं पुढे जाऊन अशी पाणी नदी खाली पडतो.
हा प्रवाह प्रामुख्याने नदीचा असतो.
आपण उनपदेवला गेल्यानंतर हा असा धबधबा तयार होतो.
वरील तीन भूरूपे ही नदीच्या खनन कार्यामुळे तयार होतात.
उनपदेवला दिसतं ना आपल्याला धबधबा.
बस.
हे बघ. हा.